नमस्कार, Shravani रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचे ते उपवास उपवासाची झटपट साबुदाणा उसळ. तर इथे मी बारीक साबुदाण्याची उसळ केलेली आहे. पटकन होते, अगदी एक ते दीड तास साबुदाणा भिजवलं तरी चालेल, खूप छान होतो. आणि बघा सुटसुटीत मस्त होते. घट्ट दही आणि साबुदाणा खूप सुंदर लागतो, चव खूप छान लागते आणि जास्त वेळ लागत नाही ही खिचडी करायला साबुदाण्याची. तर ही रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग आपण ही रेसिपी पाहून घेऊया. तर इथे झटपट साबुदाण्याची उसळ बनवण्यासाठी बाहेर जे छोटा साबुदाणा आहे ना तो मी दोन तास स्वच्छ धुवून भिजत घातलेला होता. छान असा बघा भिजलेला आहे आणि मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर आता ही साबुदाण्याची उसळ कशी बनवायची ती तुम्हाला दाखवणार आहे. तर आता पुढची रेसिपी पाहून घेऊया. साबुदाणा छान भिजलेला आहे, आता पुढची रेसिपी पाहून घेऊया. आता भिजलेला साबुदाणा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. हा एक वाटी साबुदाणा भिजत घातलेला होता मी, भिजून असा दीड वाटी साबुदाणा झालेला आहे. त्या साबुदाण्यावरती अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. शेंदे मीठ टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट आणि शेंदे मीठ टाकल्यानंतर हे मिक्स करून घेऊया. हाताने थोडं मिक्स करून घ्या, व्यवस्थित मिक्स होईल जातं. गॅसवर इथे एक मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. इथं मोठी पळी मी दीड पळी तेल टाकणार आहे. रेग्युलरची जी आपली तेलामधली पळी असते ना त्याच्याने दीड. तर तेल चांगलं गरम होऊ द्या. तेल इथं छान गरम झालेलं आहे. गॅस थोडासा कमी करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण जिरं टाकून घेऊया. ते मस्त फुललेले आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाण्यासोबत हिरवी मिरची मी दोन तीन हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहेत ते टाकून घ्यायचे. आता हे छान भाजून घेऊया. शेंगदाणे आणि मिरची अर्धवट भाजले ना मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला आलू घालायचा आहे. कच्चा आलू आहे. आता थोडेसे भाजले आहेत मिरची आणि शेंगदाणे, त्याच्यामध्ये मी बारीक कट केलेला बटाटा घालणार आहे. हे बघा अशा पद्धतीने बारीक अशा फोडी केलेले साल काढून ते घालायचं. आता छान भाजून घेऊया. शेंगदाणे मिरची बटाटा छान भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता भिजवलेले साबुदाणा टाकून घेऊया. आता हा भिजवलेला साबुदाणा टाकून घेऊया. गॅस कमी करून मिक्स करून घेऊया. साबुदाण्यावरती एक चमचा तूप टाकायचं आहे आपल्याला. अर्धा चमचा साखर टाकायचे. तुम्हाला साखर आवडत नसेल तर टाकू नका, पण चव छान लागते. थोडंसं लिंबू पिळूया आणि परत एकदा मिक्स करून घेऊया सगळं. थोडंसं वाफ देऊन घेऊया झाकण ठेवून एक अर्धा मिनिट. इथे अर्धा मिनिट झालेला आहे. आता या साबुदाण्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया उसळवरती आणि मिक्स करून घेऊया परत. अशा पद्धतीने तुम्ही साबुदाणा करून पहा, खूप सुंदर लागतो, चव खूप छान लागते.
आता ही साबुदाण्याची उसळ आपली तयार झालेली आहे.